आज आपण घरच्या साहित्यामध्ये साखरगाठी कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. तर त्याआधी तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला रेसिपीला सुरुवात करू. इथे मी आप्पे पात्र घेतलेलं आहे आणि त्याला व्यवस्थित असं धुवून घेतलेलं आहे आणि धुतल्यानंतर व्यवस्थित रुमालाने पुसून सुद्धा घ्यायचं आहे. त्यानंतर आहे ते आपल्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. ह्या पूर्ण वाट्या आहेत ना त्याला व्यवस्थित असं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. तेल किंवा तूप लावल्याच्या नंतर इथं एक धागा घेतलेला आहे, तो धागा आहे तो थोडासा लांबच घ्यायचा आहे आणि धागा घेतल्यानंतर तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, म्हणजे ओला झाला पाहिजे पूर्ण. तर ही जी मोल्ड आहे ना, हे छोट्या छोट्या वाट्या ह्यामधून आपल्याला व्यवस्थित असा हा धागा आहे तो पसरवून घ्यायचा आहे अशा पद्धतीनं, जेणेकरून हा तळाशी धागा राहिला पाहिजे. अशा पद्धतीनं व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा आहे. पाहू शकताय तुम्ही. तर या पद्धतीनं धागा आहे तो पसरवून घेतलेला आहे आणि ह्या वाट्या आहेत त्या 9 आहेत आणि व्यवस्थित असं बघा धागा अगदी तळाशी टेकला पाहिजे, अगदी वर असा अलगत नाही राहिला पाहिजे. त्यानंतर एक टोप घेतलेला आहे आणि एक छोटी वाटी साखर घेतलेली आहे. ही साखर आहे ही पसरवून घ्यायची आहे यामध्ये आणि पूर्णपणे हे डीप होईल ना साखर, म्हणजे पाण्यामध्ये बुडेल तितपत आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे, जास्त पाणी नाही टाकायचं. तर अर्धी वाटी इतकं आपल्याला इथं पाणी लागलेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. ते गॅसवरती ठेवून आपण ह्याचा पाक तयार करून घेऊ. साखरेचं पातेल आहे ते गॅसवरती ठेवलेलं आहे आणि गॅस चालू केलेला आहे. तर सतत ह्याला ढवळत राहायचं आहे, म्हणजे पूर्णपणे हे साखर आहे ते विरघळेल आणि ह्याचा पाक लवकर तयार होईल आणि छोटं प्रमाण असल्यामुळे पटकन पाक सुद्धा तयार होतो. तर ह्या ठिकाणी तुम्हाला साखरेचं प्रमाण आहे ते थोडंसं जास्त सुद्धा लागू शकतं किंवा कमी सुद्धा लागू शकतं, कारण आप्पेपात्र आहे ते त्याच्या वाट्या सर्व अशा सेम नसतात, छोटं मोठं सुद्धा आप्पेपात्र असू शकतं. तर हे व्यवस्थित असं ढवळून याचा पाक तयार करून घेऊ. या ठिकाणी 1.5 चमचा इतकं दूध घेतलेलं आहे. हे दूध आहे ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. असं केल्याने काय होतं, जे साखरेच्या वरती मळी आहे ना ती पूर्णपणे निघून येते आणि पांढऱ्या शुभ्र अशा आपल्या ह्या गाठी तयार होतात, जेणेकरून म्हणजे साखरेचा हार आहे तो तयार होतो. तर सतत ह्याला ढवळत राहायचं आहे. पाहू शकताय तुम्ही, दूध टाकल्यानंतर काही असं होतं, फाटल्या जातं दूध. तर हे वरचं जे आहे ना पांढरं हे आलेलं हे पूर्णपणे आपल्याला काढून घ्यायचं आहे. हीच मळी आहे बघा, काळसर अशी निघालेली आहे. तर हे पूर्ण आहे ते आपण काढून घेऊ.
तर अशा पद्धतीने वरची मळी जी आहे ते काढून बाजूला टाकून द्यायची आहे आणि ह्याला सतत ढवळत राहायचं आहे. पाक आपलं तयार होत आलेला आहे, असं सोडायचं नाहीये, नाहीतर मग खाली लागू शकतं. पाक चेक करायचं असेल एका प्लेटमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 1 ते 2 ड्रॉप इतकं टाकायचं आहे हा पाक आहे तो, आणि बोटाच्या साहाय्यानं बघायचं आहे तर याची गोळी तयार होत आहे, पाहू शकताय तुम्ही. अशा पद्धतीनं अगदी एका जागेवर हा सगळा पाक आहे तो येत आहे. असं झालं का मग आहे तो गॅस बंद करून घ्यायचा आहे. पाहू शकताय तुम्ही असे एका ठिकाणी हे गोळा झालेला आहे बघा. या टायमिंगला आपल्याला गॅस आहे तो बंद करून घ्यायचा आहे. गॅस बंद करून घेतलेला आहे. आता फटाफट ह्या जे आप्पे पात्र आहे त्यामध्ये फटाफट टाकून घ्यायचं आहे, कारण ही जी प्रोसेस आहे ती पटपट करायची आहे, नाही तर मग ह्या टोपामध्ये साखर बनेल ह्याची. तर पटपट हे चमच्याच्या साहाय्याने टाकून घ्यायचं आहे मिश्रण आहे ते. सर्व वाट्यांमध्ये मिश्रण आहे ते भरून घेतलेलं आहे. आता 10 ते 15 मिनिटं हे असंच सुकू द्यायचं आहे, ह्याच्यामध्ये फ्रीजमध्ये वगैरे ठेवायचं नाहीये, तर हे असंच आपण सुकवून घेऊ. ते 15 मिनिट झालेले आहेत. आपण या साखरगाठी ठेवलेल्याला थोडंसं फक्त असं चमच्याच्या साहाय्याने आहे ना ते हलवून घ्यायचं आहे, म्हणजे पटकन हे निघाले जातं. आणि खाली आपण तूप लावलेलं आहे, तूप किंवा तेल काही लावलं तरी चालेल, त्यामुळे हे पटकन असं निघालं जातं, जास्त वेळ लागत नाही. पाहू शकताय तुम्ही मस्तच. नंतर हा दोरा पकडायचा आहे आणि अशा पद्धतीनं असं उचलायचं आहे. पाहू शकताय मस्त असं आपल्या साखरेचा हार तयार झालेला आहे, पाहू शकताय खूपच छान. तर अगदी सोप्या पद्धतीने आपला साखरेचा हार तयार झालेला आहे. येणाऱ्या गुढीपाडव्यासाठी तुम्ही नक्की करून पहा आणि कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर मित्र परिवारामध्ये शेअर करा. धन्यवाद.